ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अहिल्यानगर जिल्ह्यामधील शेंडी आणि वांजोळी येथील शेत वस्तीवरती दरोडे घालणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं जेरबंद केली आहे. पोलीस पथकानं दरोड्यामधील तीस ग्रॅम वजनाचे दोन लाख अठ्ठावन्न हजारांचे सोने जप्त केले आहेत. सोमवारी चोवीस फेब्रुवारी रोजी रात्री एकच्या सुमारास अहिल्यानगर तालुक्यातील शेंडी बायपास रोड येथील अशोक लहानू कसबे यांच्या घराचा दरवाजा तोडून सहा ते सात जणांनी त्यांच्या वडिलांना लाकडी दांड्यानं मारहाण केली आणि चाकूचा धाक दाखवून महिलांचे दागिने जबरीनं चोरून नेले होते. याबाबत एम I D C police ठाण्यामध्ये दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश अहिर यांना समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार सत्तावीस फेब्रुवारी रोजी दरोड्यामधील आरोपी याच्या जोडीदाराच्या भोरवाडी येथील घरी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, अनंत सालगुडे, राजेंद्र वाघ तसेच यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदारांनी अहिल्यानगर तालुक्यातील बोरवाडी इथे आरोपी विकी संजय काळे याच्या घरी छापा टाकला. यावेळी तीन आरोपी डोंगराच्या दिशेनं पळून जाऊ लागले. पोलीस पथकाच्या तीन टीमनं त्यांचा पाठलाग करून तुषार सावंत उर्फ सावत्या भोसले तसेच विकी संजय काळे आणि सुशांत सुरेश भोसले यांना पकडलं आहे. अटक आरोपींनी बुऱ्हाणनगर येथील विनोद लक्ष्मण बुऱ्हाडे या सोनारास विकलेले तीस ग्रॅम वजनाचे दोन लाख अठ्ठावन्न हजारांचं सोनं जप्त करण्यात आलंय. अटक तिघा आरोपींनी त्यांचे साथीदार अविनाश उर्फ खुड्या सावत्या भोसले, रमेश उर्फ रम्या सावत्या भोसले तसेच अभिजित किरण भोसले, तपेश किरण भोसले, वैभव किरण भोसले यांना घेऊन काही दिवसांपूर्वी नेवासा तालुक्यातील वांजोळी शिवारामधील एका वस्तीवरती दरोडा टाकून मारहाण करून चोरी केल्याचं कबूल केलंय.
सोनई पोलीस स्टेशन हद्दीमधील वांजोळी येथे तसेच M I D C police station येथील शेंडी येथे रात्री एक ते दोन वाजेच्या सुमारास सहा ते सात इसमांनी एकट्या वस्ती पाहून त्यांना उठवून त्यांना शस्त्राचा धाक दाखवून मारहाण करून त्यांच्याकडनं सोनं काढून घेतल्याच्या व आणि रोख रक्कम काढून घेतल्याच्या घटना घडल्या होत्या. सदर घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर तर सर्वच अधिकाऱ्यांनी भेट दिली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Dhakrao आणि सोबतचे सहकारी कर्मचारी यांनी या गुन्ह्याची माहिती काढून या गुन्ह्यात सहभागी असणारे तुषार सावत्या भोसले, पिंपळगाव कवडा व त्याचे इतर साधारण सात ते आठ साथीदार हे निष्पन्न केले आहे. त्यातील तीन आरोपितांना ताब्यात घेण्यामध्ये व त्यांच्याकडनं त्यांनी गुन्ह्यात चोरून नेलेलं सोनं साधारण तीन तोळे सोनं हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.